ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या समवेत एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीत अंबरनाथ शहरात सुरू असणाऱ्या विविध विकास कामांची माहिती घेत त्यावर चर्चा करण्यात आली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी प्रामुख्याने पूर्वेकडील बॉम्बे हॉटेल जवळील रस्ता व पश्चिमेकडील शास्त्रीनगर मार्गे मटका चौक येथे जाणारा डीपी रस्ता या दोन्ही रस्त्यांचे काम लवकरात लवकर चालू करण्यासाठी चर्चा केली व छत्रपती शिवाजी भाजी मार्केट हे रिडेव्हलपमेंट करण्यासंदर्भात देखील चर्चा करण्यात आली. त्यानंतर आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या समवेत लोकल बोर्ड शाळेच्या नवीन इमारतीचे सद्यस्थिती सुरू असणाऱ्या कामाची पाहणी करत किणीकर यांनी कामाची प्रशंसा केली. लवकरात लवकर शाळेचे उर्वरित काम पूर्ण करून या ठिकाणी लवकरच शाळा सुरू करण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी सांगितले. या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, नगरसेवक रवींद्र करंजुले, सुभाष साळुंके, शहर अभियंता राजेश तडवी यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व शिक्षक उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज अंबरनाथ नगरपालिकेमध्ये डॉक्टर बालाजी किणीकर आणि आपले माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी आणि बाकीचे नगरसेवक यांच्या संगती आम्ही आज मुख्याधिकारी साहेबांना भेट दिली होती. त्याच्यामध्ये अंबरनाथ शहरामध्ये जे विभिन्न उपक्रम चालू आहे त्याच्याबद्दल चर्चा केली. प्रामुख्याने त्याच्यामध्ये दोन, अंबरनाथ ईस्टमध्ये बॉम्बे हॉटेल समोरील रस्ता आणि स्टेशन ते शास्त्रीनगर होऊन मटका चौककडे जाणारा डीपी रोड याच्यावरती लवकरात लवकर काम सुरू करण्यासाठी मुख्याधिकारी साहेबांची चर्चा केली. छत्रपती शिवाजी भाजी मार्केट याच्या रिडेव्हलपमेंटमध्ये चर्चा चर्चा झालेली आहे. आणि आता जे आपले दोन शाळा चालू आहे त्यामध्ये एक शाळा आपली शिवमंदिरच्या इकडे चालू आहे आणि दुसरी लोकल बोर्ड शाळा जी आता नव्वद टक्के पूर्ण झालेली आहे आणि एका महिन्यात त्याचं संपूर्ण काम होऊन जूनपासून तिथे शाळेची सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये दोन शाळा आहे, मराठी शाळा आणि तमिळ शाळा क्रमांक अकरा. तर तिथं आज पाहणी दौरा होता, किती कामं झालेली आहे ते सर्वांचे पाहणी झालेली आहे आणि लवकरात लवकर ती शाळा सुरू होणार त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.